वनिता मंडळ ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांना नमस्कार. आजच्या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. ऐकूया आपुलकी या घरात ही आपली कौटुंबिक श्रुतिका. लेखक आहेत Amul Pandit.
हॅलो रेवा, अ, सुखदा बोलतेय ग मी.
हा सुखदा, बोल.
मला सांग, आज रात्रीचा काय बेत आहे तुझा?
काही खास नाहीये ग.
बरं, आई बाबांचं जेवण झालंय का?
हो, झालं की. आज मावशी लोकांचा पत्त्यांचा वार आहे ना, सगळ्या येतीलच एवढ्यात.
अगं बाई.
आणि बाबा बसले आतल्या खोलीत त्यांच्या आवडीच्या मालिका बघत.
हम्म.
आज आई वाटेकरी नसल्यानं त्यांना अगदी हवं ते बघता येईल.
हम्म, म्हणजे तू तशी मोकळीच आहेस.
हो, पण का ग?
काही नाही ग, रोहित अचानक बंगलोरला गेलाय, तो उद्या येणार आहे. तेव्हा म्हटलं बोलावूया तुला आणि शर्वरीला गप्पा मारायला. मस्त रात्रभर गप्पा हाणूया आपण.
हम्म, चालेल की, मज्जा. शर्वरी पण येते.
अजून तिला विचारलं नाहीये, पण येईल ती. थांब थांब, याच कॉलमध्ये तिला पण ऍड करते. शर्वरी. हा हा, मग तू कट नको करू. हॅलो, हा शर्वरी.
हा बोल अगं सुखदा.
हा, अ, थांबा, रेवा सुद्धा कॉलवर आहे, मी मर्ज करते कॉल.
हम्म हम्म. अरे वा, आज काय विशेष?
सांगते सांगते.
थांब सुखदा, मी सांगते हा.
बरं सांग.
तर शर्वरी, आज तुझे बंधुराज अचानक काही कामासाठी बेंगलोरला गेले आणि या संधीचा लाभ उठवत सुखदाने आज तिच्या घरी रात्रभर गप्पा असा कार्यक्रम आयोजित केलाय. त्यासाठी आपल्याला हे खास आमंत्रण.
अरे वा, काय मस्त बेत आहे ग.
हम्म, मग येतेस ना तू शर्वरी?
अ, थांब हा, माझी डायरी बघून सांगते आज रात्रीची वेळ आहे का ते.
आ
म्हणजे इतक्या आयत्या वेळची आमंत्रण मी घेत नाही ना म्हणून.
अच्छा.
काय ग, ये ना आता, काहीतरी कारण काढू नकोस उगाच.
<laughs> नाही ग नाही, मी येणार आहे. आपण तिघी अशा किती दिवसात भेटलोच नाही होत. मंडळाने आमंत्रण स्वीकारलं आहे.
हम्म.
बरं ऐका, आपण की नाही मस्तपैकी बाहेरूनच काहीतरी मागवू.
वा वा वा.
हरकत नाही, मागूया की, तिघी मिळून डिनर करू.
मी तर हॉटेलचं खायला कायम तयार असते. आणि सुखदा, रात्री मसाला दूध हवा, नाहीतरी कोजागिरी साजरी करायची राहिलीच होती आपली.
हम्म, तर मग आपलं तिघींचं ठरलं. हा, दोघीही लवकरच या.
हम्म. शर्वरी, मी निघाले की तुला फोन करते, तू खाली येऊन उभी राहा, मी तुला पिकअप करते.
हो चालेल, मला फक्त पंधरा मिनिटं दे हा.
सुखदा, काही आणायचंय का ग?
काही नाही ग, तुम्ही या, आत्ताच या. म्हणजे संध्याकाळी रात्रीच्या गप्पा तर ठीक आहे, पण आत्ताच या तुम्ही.
या या रेवा, शर्वरी या. पण काय ग शर्वरी, अशी घाबरल्यासारखी का दिसतेस?
हम्म.
आणि घाम का आला एवढा? जिने चढून आलीस की काय तू आज पण?
नाही ग सुखदा, आत्ता पाच मिनिटापूर्वी माझा मोबाईल चक्क हरवला होता.
अगं काय सांगतेस काय? हरवला होता म्हणजे?
शर्वरी, तू बस जरा, शांत हो, दम खा, मी सांगते सगळं. अगं आत्ता आम्ही रिक्षातून आलो ना, तेव्हा येताना शर्वरीला एक फोन आला.
हम्म.
असाच कुठला तरी स्कीमचा होता. त्याला उत्तर देऊन ती परत माझ्याशी बोलू लागली.
आणि हिच्याशी बोलता बोलता मी फोन कुठे ठेवला ते मला कळलंच नाही. माझ्या मते मी तो परत पर्समध्ये ठेवला.
आणि मग?
मग आम्ही तुमच्या इमारतीच्या गेटपाशी उतरलो आणि मोहितला काही निरोप द्यायला म्हणून ही फोन करायला गेली आणि फोनच सापडेना.
हम्म.
तिची पर्स, माझी पर्स दोन्ही अगदी उलट पालट करून झालं, पण तो आमच्याकडे नव्हताच तर कुठून सापडणार?
म्हणजे काय?
अगं मी रेवाला सांगितलं की मला कॉल लाव म्हणून.
हा.
तिने लावला तर तो जिथे होता तिथून वाजू लागला.
वाचतोय म्हटल्यावर मी परत परत कॉल करू लागले.
हा.
तेवढ्यात आमचा रिक्षावाला आम्हाला शोधत आला आणि म्हणाला, तुमचा कोणाचा फोन हरवलाय का?
अरे वा. <laughs> वा किती छान. आणि मग?
मी हो म्हणताच त्याने माझा फोन माझ्या समोर धरला. तेवढ्यात तो वाजला. तो मोहितचाच कॉल होता.
आणि हिला मोहितला बघूनही झाला नसेल इतका आनंद झाला. ही फोनवर मोहितशी बोलली तेव्हा रिक्षावाल्याची खात्री पटली आणि तो फोन त्याने आमच्याकडे सुपूर्द केला.
हम्म. पण काय म्हणजे पडला होता कुठे का काय झालं होतं?
अगं तो सीट आणि बॅग याच्या मधल्या फटीत होता. शर्वरीने फोन झाल्यावर तो पर्समध्ये ठेवण्याऐवजी सीटवरच ठेवला आणि तो घरंगळून त्या फटीत जाऊन अडकला. नशीब तो रिक्षावाला भला होता म्हणून.
हो ना, ही अशी भली माणसं जगात आहेत म्हणूनच हे जग सुरळीत चालू आहे. परवाची ती बातमी वाचली होती का ग तुम्ही?
कोणती ग सुखदा?
पुण्यामध्ये कचरा वेचणारी एक संस्था आहे, स्वच्छ नावाची. या संस्थेत अंजुताई माने या कचरा वेचक म्हणून सदाशिव पेठेतल्या काही गल्ल्यांमध्ये काम करतात. अर्थातच कुटुंबाचा खर्च भागवायचा, घर चालवण्यासाठी त्या हे काम करतात. दोन दिवसापूर्वी नेहमीप्रमाणे सकाळी सात वाजता त्या दारोदार जाऊन कचरा गोळा करत होत्या. तेव्हा त्यांना तिथल्या संकलन केंद्राजवळ रस्त्यावर कचऱ्यात एक मोठी पिशवी पडलेली दिसली.
मग
ती गल्ली औषधाच्या दुकानांची असल्याने बरेचदा तिथे औषधांची पाकिटं सापडतात. मग दिवसभरात लोक शोधत येतात. यापूर्वी अशाच औषधांच्या पिशव्या मिळाल्याचा अनुभव अंजुताईंना होता.
बरं, मग?
त्यामुळे त्यांनी पिशवीचा मालक शोधत येईल असा विचार करून पिशवी संकलन केंद्रात सुरक्षित ठेवली. थोड्या वेळाने ती पिशवी उघडून पाहिली तर तिथे औषधांसोबत मोठी रक्कम असल्याचं त्यांच्या लक्षात आलं आणि धक्का बसला त्यांना.
मग काय केलं अंजुताईंनी?
अंजुताई जवळपास वीस वर्ष या भागात काम करत असल्यामुळे तिथल्या जवळपासच्या नागरिकांना त्या बऱ्यापैकी ओळखतात. त्यांनी ओळखीतल्या नागरिकांच्या मदतीने जवळपासच्या सगळ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. दरम्यान एक व्यक्ती त्याच रस्त्यावर काहीतरी शोधत असल्याचं त्यांना दिसलं. ती व्यक्ती अस्वस्थ दिसत होती.
सुखदा, खूप मोठी रक्कम होती का? म्हणजे किती रुपये होते ग?
तब्बल दहा लाख रुपये.
काय दहा लाख?
हम्म
बाप रे, कोणीही अस्वस्थ होईल. मी तर नुसत्या कल्पनेनच अस्वस्थ झाले आता.
हम्म पुढे ऐक. अंजूताई आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी संबंधित व्यक्तीला बोलावून पाणी देऊन आधी शांत केलं. सापडलेली पिशवी त्यांचीच असल्याचं स्पष्ट झालं, सिद्ध झालं, तेव्हा ते दहा लाख रुपये आणि औषधांची पिशवी त्यांच्या हातात ठेवली.
तो मनुष्य तर अति आनंदाने वेडाच झाला असेल नाही?
<laughs> त्या व्यक्तीला अंजुताईंचे आभार मानताना शब्द सुचले नाहीत. त्यांच्यासाठी साडी आणि काही रोख रक्कम भेट देत तिथल्या नागरिकांच्या उपस्थितीत त्यांनी अंजुताईंच्या प्रामाणिकपणाचं कौतुक केलं.
बाई, मानला त्या अंजुताईंना. सभोवताली भेटणाऱ्या स्वार्थी लोकांची संख्या वाढत असताना प्रामाणिकपणा जपणारी माणसंही आहेत याचा साक्षात्कार घडवून आणला अंजुताईंनी. मानलं अंजुताईंना.
हो ना, या अशा अंजुताईंमुळे चांगुलपणावरचा विश्वास कायम राहिलाय.
हो ना, पण एका बाजूला या अंजुताई आणि दुसऱ्या बाजूला न्यूडल्स ताई.
न्यूडल्स ताई, हा काय प्रकार आहे? या कोण नवीन ताई?
तू ते रील नाही बघितलंस का?
कोणतं रील ग?
अगं त्या बाई रेल्वेच्या डब्यातल्या मोबाईलच्या चार्जिंग पॉइंटचा वापर करून धावत्या गाडीमध्ये न्यूडल्स बनवत होत्या.
धन्य आहे त्या बाईंची.
बघ ना, मस्तपैकी इलेक्ट्रिक केटल, विजेवर चालणारी किटली घेऊन त्यात त्यांनी पाणी गरम करायला ठेवलं आणि बाईसाहेब चक्क स्वयंपाकालाच लागल्या आणि वर टिमकी वाजवण्यासाठी त्याचा व्हिडिओ काढून रील बनवलं, दिलं धाडून सोशल मीडियावर.
अरे देवा, आणि मग पुढे काय झालं?
मग रेल्वे प्रशासनानं त्याची चांगलीच दखल घेतली. या व्यक्तीचा म्हणजे या नूडल्स ताईंचा शोध घेतला आणि त्यांच्यावर आता पुढची कडक कारवाई होणार आहे. रेल्वेमध्ये जे विजेचे पॉइंट असतात त्याचा वापर कशासाठी करायचा याचे नियम कडक आहेत. अनेक उपकरणं वापरण्यावर बंदी आहे. विजेवर चालणारी किटली ही त्यापैकीच एक.
हम्म बरेच लोक हे दिलेल्या सुविधांचा गैरवापर करण्यालाच हुशारी मानतात आणि त्यात असा काही भलताच जुगाड करू पाहतात.
हो ना, आता या उपद्व्यापामुळे काही अपघात घडला असता तर, आग लागली असती तर, काही यंत्रणा बंद पडल्या असत्या तर, दोष रेल्वेचा आणि हे मात्र नामानिराळे.
हम्म. <laughs> आणि बरेचदा ना सहप्रवासी सुद्धा कटकट नको म्हणून फक्त बघ्याची भूमिका घेतात. मग अशा लोकांना अजूनच हुरूप येतो. आता बघू ताईंवरती काय कारवाई होते ते.
पण अशा विघातक गोष्टींना आळा बसला पाहिजे हे निश्चित.
हो हो रेवा, तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे. पण सुखदा, जेवण ऑर्डर केलं पाहिजे ना आता, नाहीतर गप्पांच्या नादात ते राहूनच जायचं. कारण आता ना भूक जाणवायला लागली हा.
हम्म. हो हो तायांनो, आपल्या आवडीचं सुग्रास भोजन लवकरच येऊ घातलेलं आहे.
सुखदा, जरा ती खिडकी बंद करू का ग?
हम्म.
खूपच गारवा वाटतोय.
अगं मग कर की बंद, त्यात विचारण्यासारखं काय आहे? सध्या जरा गार झालंय खरं. आमच्या इथे आणि जरा झाडं आहेत ना आसपास, त्यामुळे जास्तच गार वाटतं.
हल्ली सकाळी तर इतकं गार असताना असं वाटतं की गादी आणि रजई सोडूच नये.
हो ना, घरातले तमाम स्वेटर्स, मफलर, मोजे, कानटोप्या बाबांनी बाहेर काढले आहेत.
हम्म, म्हाताऱ्या माणसांना लवकर आणि जास्त थंडी वाजते ग. असं म्हणतात की यंदा थंडीचा कडाका जास्त असणारच आहे. म्हणजे इथून पुढे महिनाभर किमान तापमान वीस ते तेवीस अंश असेल. खरं तर उन्हाळ्यात सुद्धा एसीचं तापमान चोवीस केलं तरी थंडी वाजते.
म्हणजे बावीस तेवीस अंशाला आपण काकडणारच.
हम्म, थंडी ही पडणारच, कारण मार्गशीर्ष महिना सुरू आहे सध्या. हेमंत ऋतूचा हा पहिला महिना. श्रीकृष्णाने स्वतःविषयी सांगताना मासानाम मार्गशीर्षोहम असं वर्णन केलंय.
म्हणजे काय ग?
सर्व महिन्यांच्या तुलनेत मार्गशीर्ष हा जसा अग्रणी आहे, मी तसाच आहे. म्हणजे इतकं महत्व या महिन्याला आहे. त्याची सुरुवात ही अशा थंडीने होते. दुर्गाबाईंनी ऋतुचक्र पुस्तक आहे की नाही, त्याच्यामध्ये मार्गशीर्षाचं वर्णन करताना सुरुवातीलाच असं म्हटलंय, यातलं ते थंड आणि गात्रांना शांतावणारं वातावरण.
सुखदा, तुमच्याकडे आहे ना ग ते पुस्तक?
अर्थात ते बघ त्या समोरच्या कपाटात अगदी हातासरशीच सापडेल असंच ठेवलंय. मी असं मधून मधून वाचते, रोहितही वाचत असतो.
वा, प्रत्येक ऋतूची महिन्याची एक प्रकृती असते आणि तो त्याप्रमाणे वागत असतो.
हम्म.
दुर्गाबाईंनी त्या प्रत्येकाचं इतकं यथार्थ वर्णन केलंय की ते वाचल्यावर आपल्याला आत्ता निसर्गात असं का घडत आहे याचं उत्तर मिळाल्या वाचून राहत नाही.
<laughs>
मग आज करूया की मार्गशीर्ष महिन्याच्या वर्णनाचं वाचन.
हम्म, छान आहे कल्पना, उत्तम. आज उत्तर रात्री मसाला दुधाचा आस्वाद घेताना आपण ऋतुचक्र मधला तो लेख वाचूया.
वा वा वा, अशी मस्त थंडी, शाली लपेटून बसलेल्या आपण तिघी, वाफाळलेलं मसाला दूध आणि समोर उलगडत जाणारा हेमंत ऋतू, मार्गशीर्ष महिना, स्वर्गीय अनुभूती ग, स्वर्गीय अनुभूती.
हम्म. <laughs> आणि आपण तिघी नाही का त्यातून किती छान योग जुळून आलाय आज.
हम्म.
अगदी ठरवून व्यवस्थित प्लान करूनही असे योग येत नाहीत.
अं, पुलंनी लिहिलंय एका ठिकाणी, एखाद्या रात्री गच्चीत गप्पा मारत बसावं आणि ती नेमकी कोजागिरी पौर्णिमा निघावी. एरवी तो दुग्धपानाचा केवळ आटीव आणि आखीव कार्यक्रम होतो.
हो ना, आज अगदी तसाच योग आहे ना आपला.
चला, आपलं भोजन आलेलं आहे तेव्हा वाढून घेण्याच्या तयारीला लागूया. कुठे बसायचं आपण जेवायला?
अगं इतकी छान बाल्कनी आहे, आतून वाढून आणू आणि इथेच बसू.
हम्म, म्हणजे डिश हातात घेऊन ना.
वा, हो ना, मस्तच आयडिया आहे, छान बेत आहे हा.
हे कालची ती बातमी नाही का, भारतीय अंध महिला क्रिकेट संघाने इतिहास रचलाय.
हो.
म्हणजे परवा आपल्या महिला संघाने विश्वचषक जिंकला आणि आता या अंध महिलांनी.
हम्म, श्रीलंकेत खेळल्या गेलेल्या पहिल्या महिला ब्लाइंड टी ट्वेंटी विश्वचषकात भारतीय संघाने विजय मिळवला. आपल्या संघाने अंतिम सामन्यामध्ये नेपाळचा दणदणीत पराभव केला.
संपूर्ण स्पर्धेमध्ये भारत अपराजित राहिला.
हम्म आणि शेवटच्या सामन्यात भारतीय संघानं नेपाळला सात विकेट्सनी पराभूत केलं.
येस.
कमाल आहे ना या महिलांची. डोळे बंद करून साधं सरावाचं बटणही आपण लावू शकत नाही आणि इथे त्यांनी मैदान गाजवलं.
किती अवघड आहे, पण जिद्दीने करून दाखवलं या महिलांनी.
बघ ना, आणि तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का?
कोणती?
आजचा आपला महिला स्पेशल गप्पांचा कार्यक्रम जमलाय आणि आपण आतापर्यंत गप्पा मारत आहोत तेही सगळे विषय महिलांचेच आहेत.
हम्म
हो ग, किती छान योगायोग आहे हा.
हम्म तेव्हा थ्री चीअर्स फॉर
भारतीय
भारतीय
भारतीय महिला.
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 Amul Pandit लिखित आपुलकी या घरात ही कौटुंबिक श्रुतिका श्रोते हो आपण ऐकलीत. सहभागी कलाकार होते नेहा खरे, चेतना झांजे आणि मधुलिका कोशे.